Swargate अत्याचार प्रकरणी दररोज नवनवीन गोष्टी उघड होत आहेत. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. आरोपीच्या वकिलांनी जे जे दावे केलेले आहेत, पोलीस ते तपासून पाहत आहेत. पुण्याच्या स्वारगेट बस डेपोमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आला. पंचवीस फेब्रुवारीच्या पहाटे दत्तात्रय गाडे या नराधमानं अत्याचार केला. त्यानं तिची फसवणूक करत तिला डेपोतील उभ्या शिवशाही बसमध्ये नेलं आणि तिच्यावरती अत्याचार केला. या तरुणीवर बलात्कार करणारा आरोपी दत्तात्रय गाडे सध्या पोलीस कोठडीत आहे. तब्बल बहात्तर तासांच्या थरारानंतर पोलिसांनी शिरूरच्या गुनाट गावातील उसाच्या शेतातून दत्ता गाडेच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर कोर्टानं त्याला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीच्या वकिलांनी कोर्टात असा दावा केलाय की हा बलात्कार नाही तर दोघांच्या संमतीनं शारीरिक संबंध आलेले आहेत. इतकंच नाही तर दत्ता गाडेनं तरुणीला सात हजार पाचशे रुपये दिल्याचाही दावा करण्यात आला. पण जेव्हा पोलिसांनी आरोपीचं बँक खातं तपासलं तेव्हा त्यांना असं काहीही आढळून आलेलं नाहीये. पीडित तरुणी आणि आरोपी गाडे हे एकमेकांच्या संपर्कात असल्याचाही दावा वकिलांनी केला होता. संमतीने शारीरिक संबंध झाल्याचं ऐकून पीडित तरुणी निराशेत गेलेली आहे. तिला त्यासाठी दोन समुपदेशकांची मदत घ्यावी लागतीये. याविषयी मनसे नेते वसंत मोरे यांच्याशीही भेटून तिने मदतीची मागणी केली आहे. याविषयी सांगताना तरुणी म्हणाली की त्यावेळी माझ्यासमोर कोलकाता रेप केसमध्ये ज्या पद्धतीनं तरुणीला मारून टाकलं होतं तो प्रसंग आला. माझ्या मागे माझं कुटुंब असल्यानं मी त्या सगळ्या गोष्टी सहन केल्या. बेदरलेल्या तरुणीनं दत्ता गाडेपुढे दादा मला जिवे मारू नको अशी गयावया केली. या घटनेनं दत्ता गाडेच्या कुटुंबियांची अवस्था वाईट झाली असल्याचं त्याच्या भावानं सांगितलंय. गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी आमच्यावर बहिष्कार टाकलाय. कुणीही आमच्याशी बोलत नाहीये. आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय. चौकशीनंतर न्यायालयानं त्याला फाशीची शिक्षा दिली तरी ती आम्हाला मान्य आहे, पण ही घटना खरंच सत्य आहे की नाही याची सखोल चौकशी व्हायला हवी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. मात्र आरोपी आणि पीडितेमध्ये पैशाचा व्यवहार झालाय असं आम्ही बोललेलो नाही असं देखील वकिलांचं म्हणणं आहे.